महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. शिवजयंतीनिमित्त सौ शीतल शंकर वानखेडे यांच्यातर्फे जिल्हा परिषद शाळेत शालेय साहित्याचे वाटप. हिमायतनगर तालुक्यातील मौजे पळसपूर येथील सौ शीतल शंकर वानखेडे यांनी आपल्या मुलीच्या स्मृतिप्रित्यर्थ शिवजयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले आहे. प्रत्येक पाल्याच्या आई वडिलांना वाटते की आपले पाल्य चांगले उच्च शिक्षण घेऊन संस्कारित व्हावे अशी मनामध्ये भावना घेऊन त्यांच्यासाठी अहोरात्र झगडत असतात. तसेच स्वप्न उराशी बाळगून शंकर वानखेडे यांनी आपली मुलगी शिवांशी ही उच्च शिक्षित होऊन सामाजिक बांधिलकी जपेल यासाठी जगत होते, परंतु काळाला हे मान्य नसावे. दोन वर्षापूर्वी शिवांशी हे जग सोडून गेली. शिवांशीची आई शीतल व वडील शंकर वानखेडे यांनी जे स्वप्न बघितले होते ते स्वप्न पूर्ण करू शकले नाही, तरी ते आज प्रत्येक मुला मुलींमध्ये आपलीच शिवांशी बघत असून एकोणीस फेब्रुवारी रोजी म्हणजेच शिवजयंतीच्या दिवशी त्यांनी पळसपूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले आहे. गावकरी बांधवांनी या राबवत असलेल्या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे कौतुक करत आभार मानले आहे. यावेळी सरपंच प्रतिनिधी लक्ष्मण मांजरे, शाळेचे मुख्याध्यापक हुंबे सर, सहशिक्षक यादव कुळे सर, उपसरपंच गजानन देवसरकर, दीपक वानखेडे, कल्याण वानखेडे, ग्रामपंचायत सदस्य नागोराव वानखेडे, माजी सरपंच किसनराव वानखेडे, आबाराव वानखेडे, संतोष वानखेडे, तलाठी सुनील वानखेडे, शालेय व्यवस्था समितीचे माजी अध्यक्ष दिगंबर वानखेडे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष वसंत पाटील, विद्यमान अध्यक्ष राजू वानखेडे, अनिल पतंगे, पत्रकार दाऊ गाडगेवाड, बाबुराव वानखेडे, सतीश वाडेकर, सुनील वानखेडे, नवदीप वानखेडे, विश्वनाथ देवसरकर, बबन वाडेकर, रघुनाथ वानखेडे यांच्यासह आदीजण उपस्थित होते. महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, himayatnagar.
Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊंचा.